नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील शर्यतप्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे अशी की चाळीसगावमध्ये बबलूभाऊ सोनवणे यांची नवीन म्हैसूर वासरांची गाडी येते. मित्रांनो, ही गाडी येणार आहे उद्या म्हणजेच मंगळवारी 1 ऑक्टोंबर 2024 रोजी तुम्हाला चाळीसगावमध्ये ही गाडी बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, गाडी येणार आहे ही बबलूभाऊ सोनवणे यांच्या शेडवरती. तर शेडचा पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या पुढे 80 फुटी रोड, हनुमान मंदिरच्या समोर बबलूभाऊ सोनवणे यांचं शेड आहे. मित्रांनो, तिथं ही गाडी येणार आहे उद्या 10 वाजता. तर ज्याला कोणाला वासरं खरेदी करायचे असतील तर बबलूभाऊ सोनवणे यांचा मोबाईल नंबर मी दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही वासरं वगैरे वगैरे खरेदी करू शकतात. मित्रांनो, ऑनलाईन खरेदी बबलूभाऊ सोनवणे यांनी बंद केलेली आहे, कारण की मित्रांनो, जो कोणी पैसेवाले व्यक्ती असतो तो चांगलं वासरू हे पैशाच्या जोरावरती ऑनलाईन खरेदी करून घेतात व त्यामुळे जे लोक गाडीसाठी जात होते, ज्यांना ते वासरू पाहिजे होतं, ते वासरू ऑनलाईन विकल्या जातमुळे कुठेतरी लोकांमध्ये नाराजगी होती. म्हणून बबलूभाऊ सोनवणे यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारे ऑनलाईन खरेदी होणार नाही. ज्याला चांगलं वासरू लागत असेल त्याने गाडीवर या, गाडीजवळ या, गाडी आल्यावर या, म्हणजे तुमचा जो दाम लागेल तो दाम तुम्ही लावू शकतात. मित्रांनो, टॉपच्या वासरांवरती जे टॉपचं वासरं असतं गाडीमध्ये जवळपास 23-24 वासरं गाडीमध्ये असतात, त्याच्यामध्ये जे टॉपचं वासरं असतं त्या टॉपच्या वासरावर जवळपास 3 ते 4 सौदे असतात, 3 ते 4 नोटा त्या वासरावरती असतात. त्यामुळे मित्रांनो, जे टॉपचं वासरं असतं हे टॉपच्या किमतीला विकलं जात असतं. जवळपास गाडीमध्ये 22, 23, 24 वासरं असल्या कारणाने मित्रांनो, जे वरचे जवळपास 5-6 वासरं असतात त्यांना लोक काहीही तोंडाची किंमत देतात, कारण की त्यांना ती वस्तू आवडलेली असते. बऱ्याचदा तुम्ही कमेंटमध्ये सांगतात की वस्तू खूप महाग गेली असं, पण मित्रांनो, जे शर्यतप्रेमी आहेत, जे बैलगाडा शौकीन आहेत, यांच्यासाठी मित्रांनो पैशापेक्षा वस्तू ही खूप महत्त्वाची असते. म्हणून ते काहीही किंमत लावत असतात. त्यांना फक्त वस्तू आवडली पाहिजे, वस्तूमध्ये कुठल्याही प्रकारचा डाग नसला पाहिजे, बट्टा नसला पाहिजे, मग ती वस्तू त्यांना कितीही महाग पडली तरी ती खरेदी करत असतात. मित्रांनो, आजकाल बैलगाडा क्षेत्रातील जे खोंड आहेत, तुम्हाला माहिती असेल तर किती कुठं कुठपर्यंत किंमत लोकं लावत आहेत. मित्रांनो, खूप लाखोच्या वरती लोकांनी किमती लावलेल्या आहेत खोंडावरती, वासरांवरती. कारण मित्रांनो, त्यांना माहिती आहे की वस्तू कशी आहे असं. वस्तू पाहूनच मित्रांनो किंमत लागते, माल पाहूनच त्याचा मोल केला जातो. तसंच मित्रांनो, बबलू सोनवणे यांच्या गाडीचं देखील आहे. मित्रांनो, जवळपास मागील 2, 2.5, 3 वर्षापासून बबलू सोनवणे यांची जी गाडी येते तर यांच्या गाडीला देखील मित्रांनो खूप चांगला प्रतिसाद हा भेटलेला आहे. कारण की यांच्याकडची जी वस्तू आहे ही देखील खूप नंबरात पडते हे, कारण की हा माल मित्रांनो कुठल्याही प्रकारे कुठल्याही बाजारातला माल नाही आहे. हा डायरेक्ट शेतकऱ्याच्या घरी जाऊन बँगलोर असेल, कर्नाटक असेल किंवा तमिळनाडू असेल, तिकडच्या भागात तिकडच्या परिसरात फिरून जिथली पैदास आहे तिथून खरेदी केला जातो मित्रांनो.
ज्या माल शेतकऱ्याच्या घरून मित्रांनो हा माल खरेदी केला जातो, म्हणून हा माल 100% फ्रेश माल असतो. याला तुम्ही कसंही वळण लावलं तर ते वळण त्याला लागणार आहे, कारण की मित्रांनो आदात वासरं असतं. जवळपास 7, 8, 9, 10, 11, 12 एवढ्या महिन्यापर्यंत मित्रांनो हे वासरं असतं. म्हणजे 7 महिन्यापासून तर 12-13 महिन्यापर्यंत ते वासरं असतात मित्रांनो. म्हणून यांना चांगली खिलाई असली, चांगला सराव असला, चांगला व्यायाम असला तर हे देखील मित्रांनो नक्कीच टॉपमध्ये वासरांमध्ये पडत असतात. मित्रांनो तुम्ही कितीही भारी वासर घेतला आणि जर त्याला तुमच्याकडे खिलाई नसेल, सराव नसेल, व्यायाम नसेल तर ते वासर मित्रांनो पडणार नाही. आज चाळीसगाव भागामध्ये मित्रांनो जे आजूबाजूचे परिसरातील लोक असतील, जसं तांबोळा गाव असेल, गणेशपूर गाव असेल, करगाव असेल, कसगाव, म्हणजे जेही आजूबाजूच्या परिसरातील गाव आहेत, अजून भरपूर गाव आहेत, तर ह्या गावामध्ये मित्रांनो बबलू सोनवण्याची जी गाडी येते या गाडीमधनं चांगलं वासरू टॉपचं करतात. त्याला जवळपास 40, 45, 55, 60 जी किंमत लागली ती आणतात आणि 2-3 महिन्यामध्ये मित्रांनो त्या वासराची किंमत डबलपेक्षा जास्त करून ते वासरू मित्रांनो ते विकत असतात. त्याची पब्लिसिटी करून 1-2 फेरा जो घोड्यामध्ये काढला ते वासरू लगेच फोकसमध्ये येतं आणि तेवढ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये मित्रांनो ते वासराची किंमत लाख 1.5 लाख रुपये करून हे विकत असतात. तर मित्रांनो असा देखील बऱ्याच जणांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे की म्हणजे वस्तू घ्यायची चांगली, तिला अजून चांगला सराव करायचा, मग ती वस्तू मित्रांनो पुढं पाठवायची. मित्रांनो अशामुळे 3 व्यक्त्यांचे नाव चालत असतात. पहिली व्यक्ती म्हणजे बबलू सोनवणे, हे म्हणतात की आमचं गाडीचे वासरू आहे. दुसरं जे म्हणतात की आम्ही याला ट्रेन करून विकलेलं आहे त्याचं नाव चालतं. आणि तिसरं परत ज्या व्यक्तीकडे जातं, असे 3 लोकांचे मित्रांनो नाव त्या वासरू मुळे चालत असतं. तर असं कुठेतरी असतं. आता हे बघा, हे वासरं सगळं खरेदी केलेले वासरं आहेत. आता तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ ते दाखवलेच मी, संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे वासरं बघायला भेटले, वासरांचा पड बघायला भेटला, वासरांचा जो चपळपणा तो बघायला भेटला, गरम किती वासरं ते बघायला भेटले. आता तुम्हाला फोटो दाखवतो स्लाइड स्लोने. तर या फोटोमध्ये मित्रांनो तुम्हाला वासरांचे जी नजर असेल, जो चेहरापट्टी असेल, जी शरीर बांधा असेल, संपूर्ण गोष्ट मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या म्हणजे फोटोच्या माध्यमातून बघायला भेटेल. म्हणून बबलू भाऊ सोनवणे तिकडनं खरेदी करतानाच व्हिडिओ व फोटो आपल्याला पाठवत असतात की जेणेकरून जे आपले ग्राहक असतील त्यांना आपल्या गाडीमध्ये कसे वासरू येत आहे हे वासरू बघायला भेटेल आणि ते वासरू मित्रांनो ते खरेदी करायला येतील. मित्रांनो बबलू भाऊ सोनवणेची एक गोष्ट असे, जो माल गाडीत असेल तोच माल मित्रांनो व्हिडिओमध्ये फोटोमध्ये येईल. असं कुठल्याही प्रकारे होत नाही की मागचा चांगला माल दाखवून देऊ मग गाडीमध्ये कस्टमर येतील. मित्रांनो असा भाग नाही, कारण की जे बैलगाडा शर्यत शौकीन आहेत यांचं कसं माहिती आहे का, जे वासरू त्यांनी फोटो पाहिलं ना तर 22-23 वासरामधनं ते वासरू त्यांनी काढायला पाहिजे म्हणजे काढायला पाहिजे, अशी मित्रांनो नजर असते यांची, एकदम तीक्ष्ण नजर असते जे ग्राहक असतात त्यांची देखील. तर मित्रांनो फोटो पण संपूर्ण बघा, फोटोमध्ये तुम्हाला संपूर्ण वासराचे चेहरापट्टी असेल, शिंगडी असेल, कानाचा जो कान टवकरणं असेल, नजर असेल, सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, काही काही लोकांची नजर एवढी तीक्ष्ण असते की ते वासर पाहून ओळखून घेतात की वासर पब्लिकने चालणार की नाही चालणार, आणि तसं त्यांना मित्रांनो ते सराव देखील लावत असतात. मित्रांनो, बबलू सोनवणे यांच्या वासरांचा खूप चांगला रिझल्ट आहे, म्हणून खूप लांब लांबून लोक येतात. म्हणून यांची जी गाडी आहे मित्रांनो, एका दिवसामध्ये म्हणजे एक दिवस पण नाही, अर्ध्या दिवसामध्ये मित्रांनो गाडी अर्धीच्या वर विकली जाते. पूर्ण 2 दिवसामध्ये मित्रांनो ही यांची संपूर्ण गाडी ही सेल होऊन जाते. सध्या मित्रांनो तुम्ही पाहत असाल 15 दिवसांनी 8 दिवसांनी यांच्या गाड्या येत आहेत. मागच्या वेळी त्यांनी 2 गाड्या मागवल्या, त्या देखील मित्रांनो 2 दिवसामध्ये संपूर्ण सेल झालेल्या आहेत. आता देखील ही गाडी आलेली आहे. मित्रांनो, जो खरा टाईम लागतो तो खरेदीला लागत असतो, विक्रीला टाईम लागत नाही त्यांना. कारण की मित्रांनो खरेदीसाठी टाईम याच्यासाठी लागतो, कारण की चांगली वस्तू घ्यायची आहे म्हणून खरेदीला टाईम लागतो. आणि विक्रीला टाईम असा लागत नाही, कारण की चांगली वस्तू असते म्हणून लगेच विकली जाते, लगेच सेल होतो. लोक मित्रांनो काही किंमत लावून जातात, कारण की त्यांना माहिती आहे की वस्तूमध्ये दम आहे, वस्तू पडणारी आहे. म्हणून मित्रांनो खूप लोक काही पण दाम लावून वस्तू वगैरे खरेदी करतात. तसा मित्रांनो रिझल्ट देखील 100% वासरांचा आहे. एवढ्या लांबून प्रवास केल्याने देखील वासरांमध्ये मित्रांनो थकवा वगैरे काही नसतो. एकदम बच्चे वासरं असतात मित्रांनो, आदतमध्ये वासरं असतात, एक नंबर क्वालिटीचे वासरं असतात. कलर असेल, शरीर बांधा असेल, खांदा असेल, गळ्याचा लोडी असेल, संपूर्ण मित्रांनो ओरिजिनल म्हैसूरमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, है ना. म्हैसूरमध्ये देखील मित्रांनो 2-3 प्रकारच्या जाती तिकडे पडत असतात. ते म्हणजे कलरमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, चट्ट्यामध्ये बघायला भेटेल, थोडंसं लाल भुरामध्ये, म्हणजे भरपूर मित्रांनो बघायला भेटतं. जसं तुम्हाला बघायला भेटतं आहे फोटोच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल, है ना. बरेच जण कोणी कोणी मद्रास म्हणतं, कोणी कोणी म्हैसूर म्हणतं. हे बघा. तर मित्रांनो ह्या गाडीमध्ये काही मोठी वासरं देखील आहेत, ज्यांना तुम्ही लगेच गडा देखील घालू शकतात. असे देखील वासरं एक एक महिना 15-15 दिवस तुम्ही त्यांचा आराम होऊ दिला, त्याच्यानंतर तुम्ही त्यांना लगेच गडा घातला तरी देखील चालेल. असे देखील वासरं मित्रांनो गाडीमध्ये आहे. आणि अधिक कॉन्टॅक्ट, अधिक जाणून घेण्यासाठी, अधिक माहितीसाठी तुम्ही बबलू सोनवणे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. जास्त माहितीसाठी ते तुम्हाला नक्कीच माहिती वगैरे संपूर्ण देतील. तर चला मित्रांनो, खरेदी करत असेल तर 100% कॉल करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.